आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावून त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारने धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदी कर्मयोगी उत्तरदायी शासन हा राष्ट्रीय पातळीवरील कार्यक्रम सुरू केला आहे. खालापूर तालुक्यातील कलोते ग्रुप ग्रामपंचायत येथे नुकताच विविध खात्याच्या अधिकाऱ्यांनी आदिवासी वाडीत जाऊन जनजागृती करण्यासाठी गाव फेरी काढली आणि या कार्यक्रमाची माहिती दिली. खालापूर तालुक्यातील दहा गावांमध्ये हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम राबवला जाणार आहे. यापैकी खालापूर तालुक्यातील कलोते ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत विनेगाव, दांडवाडी, बाबदेववाडी, कातळाचीवाडी, कांढरोली तर्फे वनखळ या ठिकाणी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल मंडळ अधिकारी माणिक सानप, विस्तार अधिकारी विनोद चांदोरकर, महिला आणि बालकल्याण संघमित्रा अंधोरीकर, कनिष्ठ अभियंता पूनम म्हात्रे, विस्तार अधिकारी अमित म्हस्कर, ग्रामपंचायत अधिकारी निलेश म्हस्कर, कृषी अधिकारी नितीन महाडिक, प्रकल्प अधिकारी विशाल घोरपडे, ग्राम महसूल अधिकारी माधव कावरखे, कृषी सहाय्यक सारंग व वन विभाग कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील यांनी भेट देऊन कर्मयोगी उत्तरदायी शासन कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी आदिवासी बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आदिवासी बांधव यांचा विकास करण्यासाठी सामुदायिक शपथ घेण्यात आली. महसूल अधिकारी माणिक सानप आणि वरिष्ठ विस्तार अधिकारी विनोद चांदोरकर यांनी आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत गावाचा विकास आराखडा तयार करताना महत्त्वाची माहिती दिली.